महाराष्ट्राचा अभिमान, महाराष्ट्र दिनमान.
नमस्कार, मी विजय चोरमारे. महाराष्ट्र दिनमानमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. काँग्रेसचे माजी आमदार रवींद्र धंगेकर यांनी काँग्रेसचा राजीनामा देऊन एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालच्या शिवसेनेत प्रवेश केला आहे. अशा रीतीनं मूळचे शिवसैनिक असलेले धंगेकर पुन्हा शिवसेनेत परतले आहेत, परंतु ते एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत. धंगेकरांच्यासारखा माणूस सोडून गेला म्हणून काँग्रेसचं काही नुकसान होणार नाही, पण पुण्याच्या राजकारणातले क्रांतिकारक म्हणून धंगेकरांकडे बघणाऱ्या भाबड्या लोकांचा मात्र भ्रमनिरास झालाय. तर या व्हिडिओमध्ये आपण एकूण धंगेकरांचा प्रवास आणि त्यांच्या भोवती गेल्या काही काळात फिरणारं राजकारण या सगळ्याचा आढावा घेणार आहोत. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर आपण महाराष्ट्र दिनमानचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आवर्जून सबस्क्राईब करा. तर मंडळी, खरं तर धंगेकर हे सामान्य कार्यकर्ते, महापालिकेच्या पातळीवर काम करणारे, म्हणजे तळागाळातल्या लोकांचे प्रश्न सोडवणारे. सत्तेतले लोक जेव्हा धनदांडग्यांच्या सेवेसाठी आपले आयुष्य वाहून घेतात, अशा वेळी सर्वसामान्यांसाठी झटणारा धंगेकरांसारखा कार्यकर्ता लोकांच्या जवळ राहतो. ज्याचं काम असेल त्याला आपल्या स्कूटरवर घेऊन महापालिकेत घेऊन जायचं किंवा त्याचं काम असेल त्या ठिकाणी घेऊन जायचं आणि त्याचं काम करून द्यायचं. कुणाकडून चहाची अपेक्षा न करणारा कार्यकर्ता अशी धंगेकरांची ओळख होती. आणि आजच्या सोशल मीडियाच्या जमान्यात अशा कार्यकर्त्याला हिरो व्हायला वेळ लागत नाही. पुण्यातल्या कसबा पेठ विधानसभा पोटनिवडणुकीत धंगेकर असेच हिरो झाले किंवा त्यांना हिरो बनवले गेले. त्या काळात एका सभेत भारतीय जनता पक्षाचे नेते चंद्रकांतदादा पाटील यांनी who is Dhangekar असा प्रश्न विचारलेला होता आणि त्या प्रश्नावरून त्यांना प्रचंड ट्रोलिंगला सामोरं जावं लागलेलं होतं. त्यावेळी त्यांना ट्रोल करणाऱ्या अनेकांना वाटत असेल की त्यावेळी चंद्रकांत दादांनी विचारलेला प्रश्न बरोबर होता, कारण धंगेकर हे त्यावेळी सामान्य नगरसेवक होते. नगरसेवकानंतर ते विधानसभेच्या निवडणुकीला उभे राहिलेले होते आणि त्यांची एवढी चर्चा करण्यात आलेली होती की सगळीकडे धंगेकर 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 असंच वातावरण होतं आणि त्यामुळं चंद्रकांत दादांचा तो प्रश्न बरोबर होता असं आज आपल्याला वाटतं. धंगेकर शिवसैनिक आणि नंतर मनसैनिक होते, याचा अर्थ ते काही काँग्रेसची विचारधारा मानणारे, पुरोगामी विचारसरणीचे नव्हते हे लक्षात घ्यायला हवं. भारतीय जनता पक्षाविरुद्ध लढायला असा एखादा चेहरा पुढे येतो तेव्हा पुरोगामी लोकांना प्रेमाचं प्रचंड भरतं येत असतं. अशा प्रत्येकामध्ये या मंडळींना अंधेरे में एक प्रकाश, जयप्रकाश वगैरे असं काहीतरी दिसत असतं. धंगेकरांचंही तसंच झालेलं होतं. धंगेकरांच्यामुळं त्या काळात काँग्रेसच्या गोटात प्रचंड चैतन्य निर्माण झालेलं होतं. म्हणजे आपल्याला आठवत असेल की 2014 साली नरेंद्र मोदी यांचं सरकार सत्तेत आल्यानंतर पुणे आणि परिसरात एकूण भारतीय जनता पक्षाची प्रचंड हवा निर्माण झालेली होती. काँग्रेस प्रचंड मरगळ काँग्रेसमध्ये आलेली होती. काँग्रेसच्या कार्यकर्त्यांच्या मध्ये नैराश्य आलेलं होतं आणि कोणत्याही पातळीवर काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना आशावाद दिसत नव्हता.
अशा परिस्थितीत धंगेकर काँग्रेसला उमेदवार म्हणून मिळालेले होते आणि कसबा पेठ विधानसभा निवडणुकीत रंगत आलेली होती. त्या काळात त्यातूनच त्यांची एक प्रतिमा मोठी करण्यात आली. ती इतकी मोठी करण्यात आली की जणू काही पुण्यातील काँग्रेसचे नेते रवींद्र धंगेकर हेच आहेत आणि तेच म्हणजे पूर्वी विठ्ठलराव गाडगीळ, सुरेश कलमाडी या नेत्यांच्या रांगेत वगैरे बसतात की काय, किंवा त्यांना बसवलं जातं की काय, असं एकूण त्यांच्या संदर्भातलं चित्र रंगवलं गेलं. परंतु धंगेकरांचा हा फुगा तात्पुरता होता हे नंतरच्या दोन निवडणुकांच्या मध्ये दिसून आलेलं आहे. मूळ गोष्ट म्हणजे धंगेकर हे पुण्यातले नगरसेवक होते. म्हणजे नगरसेवक आणि त्यांची चर्चा तेवढ्या वर्तुळापुरतीच असायची. राज्य पातळीवर त्यांची चर्चा कधीपासून सुरू झाली तर कसबा पेठ विधानसभा मतदारसंघातल्या निवडणुकीपासून. आमदार मुक्ता टिळक यांच्या निधनामुळे 2023 मध्ये या मतदारसंघात निवडणूक घेण्यात आली. या पोटनिवडणुकीत काँग्रेसचे आणि पर्यायाने महाविकास आघाडीचे उमेदवार रवींद्र धंगेकर होते. 11,000च्या पेक्षा अधिक मतांनी ते या निवडणुकीत निवडून आले. त्यांनी आमदार म्हणून कसबा पेठेसह पुण्यातल्या अनेक सामाजिक प्रश्न त्या काळात मांडले आणि त्यामुळे नंतर एकदा आमदार झाल्यानंतर सतत रवींद्र धंगेकर चर्चेत होते. पुण्याचे नेते म्हणून चर्चेत असायचे, काँग्रेसचे एक आमदार म्हणून चर्चेत असायचे आणि जे पुणे महापालिकेच्या कार्यक्षेत्रापुरते मर्यादित असले रवींद्र धंगेकर हे राज्याच्या एकूण राजकीय वर्तुळात चर्चेत आलेले होते. मगाशी सांगितलं त्याप्रमाणे धंगेकर हे मूळचे शिवसैनिक. 2002 मध्ये धंगेकर हे शिवसेनेच्या तिकिटावर पहिल्यांदा नगरसेवक म्हणून निवडून आले होते. त्यानंतर 2022 पर्यंत विविध पक्षांच्या तिकिटावर पुणे महापालिकेमध्ये सलग 4 वेळा ते नगरसेवक म्हणून निवडून आले. म्हणजे राज ठाकरे यांनी शिवसेना सोडल्यानंतर धंगेकर यांनी शिवसेना सोडून मनसेत प्रवेश केला होता. त्यानंतर झालेल्या 2007 आणि 2012 या दोन महापालिकेच्या निवडणुकात धंगेकर हे मनसेच्या तिकिटावर निवडून आले होते. याच काळात म्हणजे 2009 आणि 2014ला त्यांनी मनसेच्या तिकिटावर विधानसभा निवडणूक देखील लढवली होती. म्हणजे भाजपचे पुण्यातले मोठे नेते मानले जाणारे गिरीश बापट यांच्याशी त्यांनी या दोन्ही निवडणुकांच्या मध्ये झुंज दिली होती. या धंगेकरांनी 2017 मध्ये राज ठाकरे यांची साथ सोडली आणि त्यांनी महापालिकेची निवडणूक काँग्रेस पुरस्कृत उमेदवार म्हणून लढवली आणि व्यक्तिगत लोकप्रियतेच्या आधारावर ती निवडणूक साथ सुद्धा त्यांनी जिंकली होती. धंगेकरांनी त्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाचे उमेदवार एक गणेश बिडकर म्हणून होते, त्यांचा पराभव केला होता. ही त्यांची निवडणूक चर्चेत ठरण्याचं कारण असं होतं की बिडकर हे देवेंद्र फडणवीस यांचे अत्यंत विश्वासू सहकारी म्हणून ओळखले होते आणि त्या बिडकरांच्यासाठी देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा ताकद लावली होती. मात्र देवेंद्र फडणवीस यांच्या अशा निष्ठावंताचा सुद्धा धंगेकरांनी पराभव केला होता. त्यामुळं धंगेकरांची चर्चा खूप झालेली होती. दरम्यान 2024 मध्ये धंगेकरांनी पुण्याची लोकसभा निवडणूक लढवली होती. या निवडणुकीत त्यांचा मुरलीधर मोहोळ भारतीय जनता पक्षाचे उमेदवार यांनी पराभव केला होता.
मुरलीधर मोहोळ यांना 5,94,000 आणि धंगेकर यांना 4,61,000 मतं मिळाली होती. म्हणजे या निवडणुकीत पराभूत झाले तरी सुद्धा धंगेकरांना मिळालेली मतं लक्षणीय होती. त्यानंतर 6 महिन्यांनी कसबा पेठ विधानसभा मतदारसंघातून पुन्हा त्यांनी विधानसभा निवडणूक लढवली. या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाच्या हेमंत रासने यांनी त्यांचा पराभव केला. म्हणजे पोट निवडणुकीत धंगेकरांनी रासनेंचा पराभव केला होता. त्या पराभवाचं उट्ट हेमंत रासने यांनी या निवडणुकीत काढलं. खरं तर सत्तेशिवाय राजकारण करता येत नाही अशी धारणा अलीकडच्या काळात बळकट होत चाललेली आहे. वैचारिक बैठक नसलेल्या धंगेकरांसारखे नेते सत्तेच्या मोहाला बळी पडले यात आश्चर्य वाटण्याजोग मला काही वाटत नाही. कारण गेल्या काही वर्षात महाराष्ट्रानं असे अनेक वैचारिक द्रोह बघितलेले आहेत. धंगेकर त्या तुलनेत फार किरकोळ आहेत. म्हणजे खरं तर हर्षवर्धन सपकाळ काँग्रेसचे जे नवे प्रदेशाध्यक्ष आहेत त्यांनी एक धंगेकरांच्या पक्ष सोडून गेल्यानंतर एक वाक्य वापरलंय. ते असं म्हणले की धंगेकरांना 3 निवडणुकांच्या मध्ये उमेदवारी दिली काँग्रेसने, त्यांना आणखी काय द्यायला पाहिजे होतं. बरोबर आहे. म्हणजे सत्तेत नसलेला पक्ष एखाद्या कार्यकर्त्याला केवळ त्याच्या परफॉर्मन्सच्या आधारे उमेदवारी देतो, 2 वेळा विधानसभेची, एकदा लोकसभेची, ही सुद्धा खूप महत्त्वाची गोष्ट असते. पण कसं आहे, काँग्रेसमध्ये बाहेरून आलेल्यांचं असं, काँग्रेस काय राष्ट्रवादी काय, एक बाहेरून आलेल्या माणसाचं असं महत्त्व अचानक वाढवलं जातं. पण खरं तर यापुढं बाहेरून आलेल्यांचं असं महत्त्व वाढवताना किंवा बाहेरून आलेल्या लोकांच्या वैचारिक भूमिका तपासली पाहिजे, त्यांना ठोकून ठोकून आपल्या साच्यात बसवलं पाहिजे. तसं न करता केवळ इलेक्टिव्ह मेरिटच्या आधारे पुढं जात राहिलं तर केवळ धंगेकरच वाट्यात येत राहतील आणि निष्ठावंत कार्यकर्त्यांच्यावर अन्याय होत राहील. त्यातून ना पक्ष वाढेल ना त्याचा पक्षाला फायदा होईल, पक्षाचं नुकसानच होत राहील असं मला वाटतं. धन्यवाद.